नमस्कार मित्रांनो, आपण पुन्हा एकदा bandhkam kamgar जी योजना आहे त्याविषयी थोडक्यात माहिती घेणार आहोत. तर मागील काही दिवसांपासून म्हणजे जवळजवळ आचारसंहितेच्या काळात bandhkam kamgar ही योजना बंद झालेली होती, मात्र ती आता पुन्हा नव्याने त्याची नोंदणी सुरू झालेली आहे. तत्पूर्वी मागील काळात अनेक जे लाभार्थी होते अशा लाभार्थ्यांनी याद्वारे भांडे सेट वगैरे या गोष्टींसाठी अप्लाय केला आणि ते त्यांना मिळालं देखील. मात्र अजूनही काही जण या योजनेपासून वंचित आहेत. तर असे जे व्यक्ती असतील यांनी लवकरात लवकर आपला जो फॉर्म आहे तो रिन्यू करणं आणि ज्यांनी अजून लाभच घेतलेला नाही, जे खरोखर बांधकाम कामगार असतील तर त्यांनी लवकरात लवकर आपला बांधकाम कामगारसाठी नवीन नोंदणी करून घ्यायची आहे आणि त्यानंतर लवकरात लवकर या योजनेत पात्र होण्यास तुम्ही सदर कागदपत्रे काही लागत असतात, ती म्हणजे जसं की आधार कार्ड, ठेकेदाराचा दाखला, रेशन कार्ड, बँकेचं पासबुक, पासपोर्ट साईज फोटो इत्यादी जे डॉक्युमेंट्स लागत असतात ते देखील तुम्ही सोबत ठेवणं आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तुमचा जे आधार कार्ड असतं ते अपडेट असणं, म्हणजे त्याला मोबाईल नंबर लिंक असणं देखील तेवढंच महत्त्वाचं आहे. तर मित्रांनो, ही होती bandhkam kamgar जी योजना आहे याविषयी थोडक्यात माहिती. आवडल्यास आपल्या इतर मित्रांपर्यंत शेअर करा आणि अशाच नवनवीन माहितीसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.